चिंतन भाग विसावा. भगवंत हाच करता करविता. काहीही करत नाही तरी तो सर्व करतो. याचे उदाहरण म्हणजे परमेश्वर. परमेश्वर काहीही करत नाही, पण त्याचे शिवाय पानही हलत नाही. परमेश्वर ही शक्ती आहे. शक्ती व्यक्ती होऊ शकत नाही, पण व्यक्तीमध्ये शक्ती आहे. सत्पुरुष हे ईश्वराचे अंश असतात. ते व्यक्ती म्हणून कार्य करीत नाहीत. ते काहीही न करता कार्य घडते. सत्पुरुष आशीर्वाद देतात तसे घडते. हे सहज घडते. सत्पुरुष स्वतः त्यात भाग घेत नाहीत. करता नसताना कार्य होणे हे सत्पुरुषाचे व्यवच्छेदक लक्षण आहे. कार्य झाले तरी सत्पुरुष पुन्हा अलिप्त असतात. श्रीकृष्ण सारे करून पुन्हा अलिप्त आहे. शक्तीमुळे कार्य होते, पण शक्तीची काहीच जबाबदारी नाही. विजेचा धक्का बसण्याशी विजेचा काही संबंध नाही. म्हणून श्रीकृष्ण महाभारत युद्धाचा कर्ता नाही आणि कारण नाही. सत्पुरुष समुपदेश करून मोकळे होतात. कार्याचा परिणाम ते भगवंतावर सोपवतात. लोक किती वाईट वागतात, जग कसे आहे याचे ते चिंतन करीत बसत नाहीत. ते म्हणतात, लोकांना चांगले वागायला सांगणे आपले काम आहे. लोक तसे वागतात की नाही हे पाहणे भगवंताचे काम आहे. ते करते पण स्वतःकडे घेत नाहीत. भक्ताने जवळ येऊ नये म्हणून रिद्धी सिद्धी या मायावी गोष्टी ईश्वर मागे लपवतो. सत्पुरुष हा मोहात अडकत नाही. सत्पुरुष या मोहात अडकत नाही. मनात विषय वासना असेल तर कृपा करूनही उपयोग होत नाही. खराब भांड्यात दूध नसते तसे आहे. म्हणून भगवंत करता करविता आहे हे लक्षात घ्यावे. श्रीराम समर्थ.